नागपूरमध्ये रविवारी प्रियंका गांधी यांचा रोड शो दरम्यान भाजप कार्यकर्त्यांनी त्यांना भाजपचे झेंडे दाखवून जय श्रीरामच्या घोषणा दिल्या. प्रियंका गांधी यांनी या घटनेला हसतमुखाने प्रतिसाद दिला आणि भाजप कार्यकर्त्यांना निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. यानंतर महाविकास आघाडीला मतदान करण्याचे आवाहनही त्यांनी केले. रोड शो गांधी गेट ते बडकस चौक या मार्गावर पार पडला. या ठिकाणी भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवली आणि काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले. प्रियंका गांधी यांच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणावर नागरिक आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला. प्रियंका गांधी यांच्या रोड शोला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रस्त्याच्या दोन्ही बाजूने महिला मोठ्या संख्येने एकत्र येऊन त्यांना बघण्यासाठी थांबल्या. काही महिलांनी प्रियंका गांधी यांच्यावर फुलांचा वर्षाव केला आणि त्यांना इंदिरा गांधीच्या सारख्या दिसत असल्याचे सांगितले. महिलांचा हा प्रतिसाद विशेषतः त्यांची नागपूर येथील पहिली भेट होती, यामुळे आणखी प्रकट झाला. अनेक महिलांनी दुपारपासूनच या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी थांबले होते.
हॅलो आई, तू बटाट्यामध्ये कोणता मसाला टाकतेस ग?
वांगी बटाटा असो की मिसळ, तर्री तडका मसाला ढेमस जी जी रजी. चव बनवितो एकच नंबर मसाला सगळ्यात हा फेमस. जी जी रजी गोडा मसाला जी, नाव हाय सुरुची.
सुरुची गोडा मसाला डोळे मिटून निवडा.